त्यांनी इथं हा ड्रोनद्वारे जे फवारणी यंत्र असतं ते त्यांनी बनवलेलं आहे. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अमोल अनिल कोलते आहे.
काय वेगळेपण आहे याचा आणि बाकी ड्रोन फवारणी यंत्र जे असतात आणि आपल्या याच्यामध्ये काय वेगळं आहे?
आता नॉर्मल ॲग्रिकल्चर ड्रोन कसे जे युनिफॉर्मली पेस्टिसाइड स्प्रे करतात ओव्हरऑल सगळ्या फील्डला, तर जिथं नीड नाही पेस्टिसाइडची तिथं पण पेस्टिसाइड्स वगैरे स्प्रे होत आहे. तर यांनी होतं असं की पेस्टिसाइडचं वेस्टेज होतं आहे, तर त्यामुळं आपण एक त्याला वेस्टेज न होऊन म्हणून एक सोल्युशन फाइंड केलं. ए आयद्वारे इमेज वगैरे रिकग्नाईज होणार, ए आयद्वारे इमेज व इमेज वगैरे रिकग्नाईज होणार, इमेज रिकग्नाईज होऊन तो बॅकएंडला डेटा वगैरे प्रोव्हाइड करणार आणि त्याला जर डिसीज डिटेक्ट झालं तरच तिथं पेस्टिसाइड्स वगैरे स्प्रे होणार. तर आपली अशी टेक्नॉलॉजी आहे, त्याने आपण पेस्टिसाइड्स वगैरे सेव्ह करू शकतो. आणि फ्युचरमध्ये जर कोणता डिसीज वगैरे त्याला येणार असेल तर तो आधीच कळवणार शेतकऱ्यांना की याच्यावर कोणतं तुम्ही ट्रीटमेंट वगैरे घ्यावी, जेणेकरून आपल्याला पेस्टिसाइड्स वगैरेला सेव्हिंग कॉस्ट वगैरे सेव्ह होऊ शकते.
तुम्हाला ही संकल्पना नेमकी कशी सुचली आणि याला बनवायला किती वेळ गेला, किती कालावधी लागला?
आता मी याला मागच्या एक वर्षापासून काम करतो आहे आणि मला ही संकल्पना याच्यातूनच उरली, कारण मी स्वतः फार्मरचा, म्हणजे माझे आईवडीलसुद्धा फार्मर वगैरे आहे, तर मग त्याच्यामुळं मला त्यांची ज्या त्रुट्या आहे त्यांना डिसीज वगैरे आयडेंटिफाय करण्यामध्ये मेजर प्रॉब्लेम वगैरे येतात, तर त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी हा ड्रोन वगैरे डेव्हलप केला आहे.
बरं, ह्याचं नेमकं मेकॅनिझम कसं आहे ते आयडेंटिफाय करण्याचं आणि स्प्रेइंग करण्याचं?
हां, आता बघा डिसीज आहे ना, काय करणार, हा कॅमेरा मॉड्यूल आहे, कॅमेरा मॉड्यूल डिसीज डिटेक्ट करणार. कॅमेरा मॉड्यूलने डिसीज डिटेक्ट केला तर हा रासबेरी पायला प्रिटेंड मॉडेल आहे, ए आयचं मॉडेल रिकग्नाईज होणार. ह्या मॉडेल रिकग्नाईज झालं, डिसीज डिटेक्ट झाला तर इथं मॉस्फेट आहे, तर मॉस्फेटद्वारे हा स्प्रे ऑन ऑफ होणार. आता मी तुम्हाला पाणी वगैरे फिल करून दाखवतो. आपण इथून वॉटर वगैरे फिल करू शकतो. हे बघा, आता इथून आपण वॉटर फिल करणार, इथून वॉटर फिल करणार आणि इथून जर पेस्टिसाइड्स ओव्हर, आता हा टँक जेव्हा भरेल तेव्हा इथून ओव्हरफ्लो होणार. इकडून दाखवा वाटलं असतं,
ते करून दाखवा मग.
हे बघ ओव्हरफ्लो होत आहे. आणि आपण जेव्हा मोटर आपण हे ऑन करू, आता मी याला कॉन्स्टंट पॉवर दिले, एक मिनिट, आता हे स्प्रेयर वगैरे ऑन होतात बघा सर, हे स्प्रेइंग वगैरे सिस्टम आहे, खाली स्प्रेयर येत आहे, येत आहे ना, तर अशी स्प्रिंकल सिस्टम वगैरे आहे.
हो, येस.
आणि आता ड्रोन वगैरे अस असे फ्लाईंग वगैरे होते त्याचे. जेव्हा डिसीज वगैरे डिटेक्ट होतील फार्मरला तेव्हा तो पेस्टिसाइड्स वगैरे स्प्रे करणार, विनाकारण सगळीकडे पेस्टिसाइड्स वगैरे स्प्रे नाही करणार. तर
धन्यवाद. तर आपण अ, पाहिलं हे पेस्टिसाईड स्प्रेयर जे सगळीकडे स्प्रे न करता फक्त जिथे रोग आहे, ज्या झाडावरती रोग आहे त्या झाडावरतीच फक्त स्प्रे करतं, असं एक आगळं वेगळं यंत्र हे ज्यांनी बनवलेलं आहे. आपण कुठून आलात?
मी छत्रपती संभाजीनगरचा आहे, बट मी कॉलेजला शिक्षण घेण्यासाठी पुण्याला आलेलो आहे.
हे आपलं बनवण्यासाठी कोण मार्गदर्शन केलं किंवा किती?
सर, हे ॲक्च्युली मी स्वतःच्याच कन्सेप्टने वगैरे, स्वतःच्या सेल्फ गायडन्स वगैरेने मी डेव्हलप केलेलं आहे. कोणाचं गायडन्स वगैरे नाही मला.
धन्यवाद, thank you.
कुठे येणार पण?